नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 408. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या 11 प्रश्नांना मी आज उत्तर देणार आहे. वेळ न दवडता प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे की कर्मचाऱ्याला सक्तीने सेवानिवृत्त केल्यास अनुकंपा निवृत्ती वेतन लागू होईल का? या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की अनुकंपा निवृत्ती वेतन केव्हा असतं? जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकणं ही शिक्षा दिली असते, म्हणजे कामावरून बडतर्फ केलं जातं तर त्याला निवृत्ती वेतन मिळत नाही. कामावरून कमी केलं तर मात्र प्रकरणातील परिस्थिती विचारात घेऊन नियुक्ती अधिकाऱ्यांना निवृत्ती वेतन देता येतं. त्याला म्हणतात अनुकंपा तत्वावरील नियुक्ती वेतन. आता अनुकंपा तत्वावरील नियुक्ती वेतन किती आहे? 2/3पेक्षा जास्ती देता येत नाही. म्हणजे निवृत्ती वेतन देऊ शकतात पण 2/3पेक्षा जास्ती देता येत नाही. आणि आता तुम्ही म्हणता सक्तीने सेवानिवृत्त केल्यास मिळेल का? सक्तीने सेवानिवृत्त केलं तर त्यांना देखील निवृत्ती वेतन देय आहे, पण ते किती? Not less than 2/3. म्हणजे तो जर सेवेत असताना त्या वेळी रिटायर झाला असता, ती जी सेवा लक्षात घेऊन त्याला जे मिळणारं जे निवृत्ती वेतन मिळतं त्याच्या 2/3पेक्षा कमी नाही. म्हणजे जास्तीत जास्त एखाद्या कर्मचाऱ्याला सक्तीने सेवानिवृत्त केलं असेल तर त्यातला निवृत्ती वेतन, ज्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या तरतुदी लागू आहेत, अशा कर्मचाऱ्याला जास्तीत जास्त निवृत्ती वेतनात ती कपात किती करता येते? 1/3पर्यंत ते कपात करता येते, पण त्याला कमीत कमी जे 2/3पेक्षा कमीत कमी 2 देता येणं, म्हणजे त्याला 2/3 निवृत्ती वेतन मिळालंच पाहिजे. चला प्रश्न करूया. प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की काही लोक जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याची चौकशी केली जाते त्याच्यासाठी प्राथमिक चौकशीसाठी चौकशी कोणाकडे तरी सुपूर्त केली जाते आणि ते जे अधिकारी येतात त्यांची वागणूक कशी असली पाहिजे. आता आणि कारण ज्यांच्या विरोधात जी तक्रार असते, ज्या तक्रारीची ते चौकशी करण्यात येत असतात, त्याच्याकडूनच हॉटेलमध्ये पार्टी करायची असेल तर तक्रार करणाऱ्या शिपायाला न्याय कुठे मिळणार? आपण म्हणता ती गोष्ट अगदी खरं आहे. चौकशी अधिकारीच नाही, प्राथमिक चौकशी करणारे अधिकारी असो, त्यांची वागणूक, त्यांची जे काम करतात त्याचं निपक्षपातीपणे करणं आवश्यक आहे. ज्या माणसाच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे अशा माणसाचकडून हॉटेलमध्ये जाऊन मेजवानी लुटून घ्यायची, काहीतरी खाणं पिणं करायचं, याचा अर्थ स्पष्ट आहे की तक्रारीच्या चौकशी करताना कदाचित हेच प्राथमिक चौकशी करणारे अधिकारी ज्याच्या विरुद्ध तक्रार केली आहे त्या अधिकाऱ्याच्या बाजूनं अहवाल देण्याची शक्यता असते. आता म्हणून नेहमी सांगतात की न्याय जेव्हा दिला असतो तो न्याय दिला आहे असं कळलं पाहिजे. आता चौकशी, प्राथमिक चौकशी कशी करावी याचे कुठे जरी नियम घालून दिलेले नसतील तरी या प्राथमिक चौकशीच्या निष्कर्षावर शिस्तभंगविषयक अधिकारी निर्णय घेणार आहे की नियमित विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे का. आणि ज्यामुळे जे अधिकारी प्राथमिक चौकशी करत असतील, जे अधिकारी चौकशी करत असतील, अशा अधिकाऱ्यांची वागणूक ही सचोटीची असली पाहिजे, निपक्षपातीपणाची आहे. त्यांच्या वागणुकीने कुठेही असा मेसेज जाता कामा नाही की ज्याच्या विरुद्धच तक्रार केलेली आहे त्याच्या बाजूनेच प्राथमिक चौकशीचा अहवाल दिला जाऊ शकेल. पण अशा वेळी जर त्या शिपायांनी तक्रार केली असेल आणि हे प्राथमिक चौकशी करणाऱ्याच्या अधिकाऱ्यांचं असं जर वर्तन असेल तर आपण त्याची निश्चितच शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकतात. पण या निमित्तानं जे अधिकारी चौकशी अधिकारी असतील, प्राथमिक चौकशी करणारे असतील किंवा इतर अधिकारी असतील, त्यांनी देखील आपण काम करताना, कुठल्याही प्रकारचं काम करताना ते निपक्षपातीपणे आणि सचोटीने करणं आवश्यक आहे. चला, प्रश्न क्रमांक 3. यांचं म्हणणं आहे की सादरकर्ता अधिकारी यांनी आरोप सिद्ध करणारे पुरावे केव्हा दिले पाहिजेत? अपचारी कर्मचारी यांनी अंतिम निवेदन दिल्यास चौकशी अहवाल तयार करताना का आधी? या प्रश्नकर्त्यांना एवढा सांगेन की चौकशीची कशी कार्यपद्धती आहे हे मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील स्पष्ट केलेलं आहे. आता ही चौकशी करताना पहिल्यांदा काय दोषारोप सिद्ध करण्याची जबाबदारी ही शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याची म्हणजे सादरकर्ता अधिकाऱ्यांची असते. आणि म्हणून सादरकर्ता अधिकाऱ्यांनी चौकशीचे दरम्यान अपचारी कर्मचाऱ्याच्या विरुद्ध केलेले दोषारोप सिद्ध करण्याचे तोंडी व पुरावे देण्याचे आवश्यकता आहे. आता त्यांनी पुरावे दिल्यानंतरच मग अपचारी कर्मचाऱ्यातर्फे तो बचाव सहाय्यक असेल किंवा अपचारी कर्मचाऱ्यातर्फे असेल, मग त्याचा पुरावा दिला जातो. आणि दोन्ही पुरावेचं नोंदणी झाल्यानंतर दोघांना चौकशी अधिकारी सांगतात की तुमचं थोडक्यात निवेदन द्या, म्हणजे तुमचं ब्रीफ काय आहे, तुम्ही जे अपचारी कर्मचारी दोषारोप सिद्ध काय होत आहेत हे दाखवणारे जे पुरावे कसे पुरावे केले आहेत आणि दोषारोप कसे सिद्ध होत आहेत हे दाखवणारं तुम्ही निवेदन द्या. आणि मग त्या निवेदनाची एक प्रत अपचारी कर्मचाऱ्याला आणि बचाव सहाय्यकाला दिली जाते. आणि मग बचाव सहाय्यक त्याचं निवेदन देतो. आणि हे निवेदन दिल्यानंतर निराळा पुरावा चौकशी अधिकाऱ्याने करता कामा नये. आता मग चौकशी सादरकर्त्या अधिकाऱ्यांकडून कुठलाही पुरावा दिला तरी चौकशी अधिकाऱ्यांनी तो ॲक्सेप्ट करता कामा नये. आणि करायचा असेल तरच त्याच्याबाबत सादरकर्ता आपल्या औपचारिक कर्मचाऱ्याला त्यावर संधी दिली पाहिजे. पण एकदा जर बचाव सहाय्यकाचं निवेदन आल्यानंतर सादरकर्ता अधिकाऱ्यांकडून चौकशी अधिकाऱ्यांनी पुरावे घेणं योग्य नाही. मगाशी मी सांगितलं, पण चौकशी अधिकाऱ्याला जर असं वाटत असेल की एखाद्या प्रकरणामध्ये पण काहीतरी अधिक चौकशी करायची असेल तर ते दोघांना बोलवू शकतात, पण ही अपवादात्मकच प्रकरण असते. एकदा दोघांची निवेदन आल्यानंतर कुठला पुरावा, नवीन पुरावा सादर करता अधिकाऱ्याकडून घेणं हे कार्यपद्धतीच्या विरुद्ध होईल. चला पुढच्या प्रश्न करूया. प्रश्न क्रमांक 4, विभागीय चौकशीला जाताना रजेचा अर्ज द्यावा लागतो, हे बरोबर आहे का? बरोबर नाही, हे चूक आहे. विभागीय चौकशी कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा केली जाते तेव्हा त्याला जेव्हा तिथे हजर राहायचं असतं ते चौकशीला हा एक त्याच्या कार्याचाच भाग असतो, त्यामुळे त्याला रजेचा अर्ज द्यायचा प्रश्न उद्भवत नाही. किंबहुना तो जर स्वतःच्या मुख्यालयातून दुसरीकडे चौकशीला गेला असेल, कारण चौकशी अधिकारी तिथे चौकशीला असेल, तर त्याचा TA DA देखील औपचारिक कर्मचाऱ्याला देय असतो. चला प्रश्न क्रमांक 5, कामावरून कमी करण्याऐवजी सक्तीने सेवानिवृत्ती वेतन मिळते काय? मगाशी मी सांगितलं प्रश्न एकलाच उत्तर देणं. कामावरून कमी केले तर प्रकरणातील वस्तुस्थिती विचारात घेऊनच जर निवृत्तीवेतन देय असेल तर निवृत्तीवेतन दिलं जातं. म्हणजे हा निवृत्तीवेतन देण्याचा अधिकार हा नियुक्ती अधिकाऱ्याचा आहे. आणि तिथे मात्र तसं द्यायचं असेल तर त्याला 2/3 जास्त देता येत नाही. पण मात्र सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला जर केलं, म्हणजे सेवानिवृत्त करणं ही एक थोडी कमी शिक्षा आहे. सर्वात जबर शिक्षा बडतर्फ करणे, मग त्याच्यानंतर कामावरून कमी करणे, आणि तिसरी जबर शिक्षा सक्तीने सेवानिवृत्त करणे. आणि सक्तीने सेवानिवृत्त केलं तर त्या कर्मचाऱ्याला जर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 लागू असतील तर त्याला 2/3 कमी नाही एवढं निवृत्ती वेतन त्याला देय असतं. म्हणजे 2/3 तर दिलंच पाहिजे, पण त्याच्यानंतर किती द्यायचं हाचा जो अधिकार हे जे आहे, हे ऑप्शन जे आहे ते अधिकार नियुक्ती अधिकाऱ्यांचे असतात. म्हणजेच सक्तीने सेवानिवृत्त केलेल्या कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनातून, म्हणजे तो जर नियमितप्रमाणे निवृत्तीवेतन निवृत्त झाला असता तर त्याला जे निवृत्तीवेतन मिळतं त्याच्या 1/3 पेक्षा मी सांगतो ना जास्तीत जास्त कपात करता येऊ शकेल. म्हणजे एखाद्याला 90% देता येईल, 95% देता येईल, 98% देता येऊ शकेल. चला पुन्हा प्रश्न क्रमांक 6. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, शाळेत वरिष्ठ लिपिक कार्यरत होते, त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. आता त्याच्या मुलाला अनुकंपा निवृत्ती दिली, पण तो आहे 12वी नापास, संगणक ज्ञान नाही आणि त्याला 3 मुले आहेत. संस्थेने निवृत्तीवेतन खोटे कागदपत्र करून शिक्षण अधिकाऱ्याकडून मान्यता मिळवलेली आहे. तर हे असेल तर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती शाळेमध्ये देखील, म्हणजे खाजगी शाळेमध्ये देखील ती अनुकंपा तत्वावरील निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. मी 2002चा शासन निर्णय मी <clears throat> 15 दिवसापूर्वी जो व्हिडिओ प्रसारित केलेला होता त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि त्याच्याबरोबर तो जो निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लेखी लिंक दिली होती. म्हणजे अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना शासनाने केली आहे ती खाजगी शाळांना जिथे ती अनुदानित असते तिथे त्यांना निश्चितच लागू असते. आता अनुकंपा तत्वावर नियुक्ती देताना काय असतं, ज्या पदावर नियुक्ती दिली जाते त्या पदाच्या सेवा भरतीसाठी जे नियम आहेत, तिथल्या अटी आहेत, तिथे लागणारी शैक्षणिक अर्हता आहे, वय वगैरे याची पूर्तता होणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे जर या ठिकाणी एखाद्या निवृत्त अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देताना त्या कर्मचाऱ्याला जी शैक्षणिक अर्हता नसेल किंवा संगणकाचं ज्ञान नसेल तर त्याला दिलेली नियुक्ती ही बेकायदेशीर आहे. आपण त्याचबरोबर म्हटलं की विवाहित त्याला 3 मुले आहेत, अर्थात लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे जे नियम आहेत ते लागू करण्याचं शालेय शिक्षण विभागानं कुठलाही शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. पण मी सांगितलं 2017पासून मात्र TETची परीक्षेच्या संदर्भामध्ये मात्र कर्मचाऱ्याकडला म्हणजे 3 मुलं आहेत का असं म्हटलं जातं, पण या ठिकाणी तो विवाहित आहेत त्याला 3 मुलं आहेत, म्हणजे कर्मचारी विवाहित दिवंगत झालेला कर्मचारी होता त्याला 3 मुलं आहेत का, जो नवीन म्हणून मुलगा लावला आहे त्याला 3 मुलं आहेत. दिवंगत कर्मचाऱ्याला जर 3 मुलं जर असतील तर मग साहजिकच 2017 नंतर TET त्या ठिकाणी त्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय होणार नाही. थोडक्यात त्याच्याकडे जर अटी शर्तीप्रमाणे शिक्षण नाही तर त्याला दिलेली नियुक्ती अयोग्य आहे. आपण याच्या संदर्भामध्ये डेप्युटी डायरेक्टर जे उपसंचालक आहेत त्यांच्याकडे तक्रार करावी. पुढचा प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की अनुकंपा तत्वावरील नियुक्तीच्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाचा एक 28 जून 2024चा निकाल त्यांनी माझ्याकडे पाठवला आहे.
आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने देखील एक दिवंगत कर्मचाऱ्याला जर 3 मुलं असतील तर त्याला त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय नाही असा निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला. त्या न्यायनिर्णयाविरुद्ध ह्या विद्या आहिरे आणि त्यांचा मुलगा उच्च न्यायालयामध्ये गेले होते आणि उच्च न्यायालयामध्ये देखील ती महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचा निर्णय कायम करण्यात आला. म्हणजे थोडक्यात दिवंगत कर्मचाऱ्याला तिसरं अपत्य 31 डिसेंबर 2001 नंतर जर असेल तर त्याला त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय नाही ही घातलेली अट उच्च न्यायालयाने देखील इथे कायम केलेली आहे. आता यामध्ये निर्णय करताना काय केलं की जे अर्जदारांचे वकील होते त्यांनी असा मुद्दा मांडला होता की ही जी अट घातलेली आहे 31 डिसेंबर 2001 नंतर तिसरं अपत्य नाही, ही अट घातलेली आहे 28 मार्च 2001च्या शासन निर्णयात. आणि या ठिकाणी अर्जदारांच्या वकिलाने असा मुद्दा मांडला की हा शासन निर्णय याचं पब्लिकेशन गॅझेटमध्ये केलेलं नाही. जर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम 2005 जे आहेत त्याचं प्रतिज्ञापन जे नियम आहेत त्याचं गॅझेटमध्ये पब्लिकेशन केलेलं आहे, पण 28 मार्च 2001चा शासन निर्णय जो पब्लिश केला नाही गॅझेटवरून, या कारणावरून तो 28 मार्च 2001च्या शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे अर्जदारांना जी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती नाकारली ते अयोग्य आहे असा मुद्दा अर्जदाराच्या वकिलांनी मांडला होता. पण तो मुद्दा मॅटने देखील खोडला आणि उच्च न्यायालयाने खोडला. मॅटने आणि उच्च न्यायालयाने काय याला कारण दिलं की 28 मार्च म्हणजे कुठलाही शासन निर्णय याचं गॅझेटमध्ये पब्लिकेशन करावं असं मॅन्डेटरी नाही, ते नियमानुसार आवश्यकच आहे असं नाही. पण लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन जे नियम होते ते राज्यघटनेच्या कलम 309च्या ज्याला जे आपण काय म्हणतो परंतुक दिलेलं आहे, त्या परंतुकात दिलेल्या अधिकारांवर हे गव्हर्नरनी केलेलं आहे आणि त्याचं नोटिफिकेशन पब्लिश करणं आवश्यक असतं. आणि म्हणजे थोडक्यात शासन निर्णय पब्लिश केला नाही या कारणावरून तो शासन निर्णय रद्द होऊ शकत नाही. त्यामुळे 28 मार्च 2001चा शासन निर्णय पब्लिश केला नाही, गॅझेटमध्ये प्रसारित केला नाही या कारणावरून त्यामधल्या तरतुदी बेकायदेशीर ठरवता येणार नाहीत असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. मला खात्री आहे हे प्रश्न क्रमांक 7 जे आहेत राजगुरू नावाचे प्रश्नकर्ते आहेत त्यांनी हा प्रश्न विचारला, त्यांना माझ्या या स्पष्टीकरणाचं समाधान झालं असेल. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8 हे प्रकाश अळदणकर यांच्या वडील होते ते अनफिट फॉर ड्युटी झाले आणि त्यामुळे त्यांना आता काय करतायत, मी मागे त्यांना सांगितलं होतं की शासकीय सेवेमध्ये असताना जर एखादा कर्मचारी अनफिट झाला तर त्याला दुसरं कुठलं तरी काम दिलं गेलं पाहिजे, त्याला कामावरून काढून टाकणं काही योग्य नाही. या ठिकाणी एक मेडिकल सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं तेही पाठवलं त्यांनी, कागदपत्र मी पाहिली, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे मेडिकल सर्टिफिकेटमध्ये अनफिट. पण इथे नियुक्ती अधिकाऱ्यांनी पाहणं जरूर आहे की या कर्मचाऱ्या जो अनफिट झाला म्हणतात त्याला दुसरं काही काम देता येतील का वगैरे. आणि म्हणून मी या सांगितलं की न्याय निर्णय मी त्याला दिलेले होते आणि त्या निर्णयामध्ये दाखवलं होतं की या ठिकाणी त्यांना कामावरून काढून टाकणं काही योग्य होणार नाही. आणि या संदर्भात श्री हळदणकर यांनी, प्रतीक हळदणकर म्हणजे प्रकाश हळदणकरांचे चिरंजीव, यांनी एक सविस्तर अर्ज विभागाला केला आहे. पण मी या हळदणकरांना एवढंच सुचवीन की शासन विभागाच्या पातळीवर आपल्याला न्याय मिळण्याची शक्यता नाही आणि त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडेच दाद मागावी लागेल. पण तत्पूर्वी मी आपल्याला सुचवीन, माझी एकदा अपॉइंटमेंट घ्या, मुलाखतीची वेळ ठरवून घ्या आणि माझ्याकडे कागदपत्रासह या, म्हणजे मी आपल्याला योग्य तो सल्ला देईन आणि मग आपण मॅटमध्ये जाण्याची तयारी करा. मॅटमध्येच मग गेला तरच आपल्याला न्याय मिळू शकेल, अन्यथा नाही. पण मॅटमध्ये जाण्यापूर्वी कागदपत्र मला एकदा दाखवा. चला, प्रश्न क्रमांक 9. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, सरकारी सेवेत असताना शिक्षण घेता येतं का? होय, शिक्षण घेता येतं. शासनामध्ये जेव्हा आपण काम करत असतात, आपल्या कर्तव्यामध्ये कुठेही अडचण येणार नसेल तर आपल्याला तसं शिक्षण घेता येतं. पण त्याकरता मात्र आपण आपले जे कार्यालय प्रमुख आहेत किंवा नियुक्ती अधिकारी आहेत यांची पूर्वपरवानगी घेणं आवश्यक आहे. कारण तुम्ही शिक्षण घेतल्यामुळं कामामध्ये काही अडथळा होण्याची शक्यता असेल म्हणून हे पाहण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखांची आहे आणि म्हणून ते परवानगी दिल्यानंतरच आपण शिक्षण घेऊ शकाल. चला, प्रश्न क्रमांक 10. यांचं म्हणणं आहे, वडील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेत शिपाई पदावर कार्यरत असताना दीर्घ आजाराने मृत्यू पावले. खाजगी शाळेतील हे पद व्यापकच झालं असून त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही असं सांगितलं जातं. तर मी आपल्याला एवढंच सांगेन की या संदर्भामध्ये आपण काय पाहिलं पाहिजे की अनुदानित जी प्राथमिक शाळा असते त्यांना देखील अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना लागू आहे. याच्या संबंधी मी सविस्तर व्हिडिओ क्रमांक 406मध्ये याच्यावर सविस्तर चर्चा केली आहे आणि तिथे शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली. आता अनुकंपा तत्वावर नियुक्ती देणे म्हणजे काय? एखादा कर्मचारी दिवंगत झाला तर त्याला जी अनुकंपा तत्वावर नियुक्ती द्यायची असते ती त्याच्या पदावरच आहे असं नाही.
तर त्या संस्थेमध्ये, त्या कार्यालयामध्ये, त्या विभागामध्ये ज्या काही वेकन्सीज असतात, रिक्त पदं होत असतात, त्या रिक्त पदांवर पैकी काय काय 20% पदं अनुकंपा तत्वावरील नियुक्ती भरणं आवश्यक आहे. आता त्यामुळे तो मनुष्य गेल्यानंतर पद व्यपगत झालं या कारणावर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती नाकारता येणार नाही. तेव्हा मी आपण पाहिलं व्हिडिओ क्रमांक 406 पहा. Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलवर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती या संदर्भातले जे 5-6 व्हिडिओ केलेले आहेत ते आपण पहा. त्याच्यामध्ये एक 2017चा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड केला आहे. त्याचे लिंकच्याद्वारे तो शासन निर्णय डाउनलोड करून घ्या आणि मग एक सविस्तर अर्ज शाळेकडे द्या आणि त्याची प्रत शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक शिक्षण यांना देखील पाठवा, जेणेकरून आपल्याला योग्य तो न्याय मिळू शकेल. चला शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की शासकीय निवासस्थाना संदर्भात त्यांना माहिती पाहिजे, म्हणजे अलॉटमेंट कशी करतात वगैरे. तर मी एवढं सांगेन की या संदर्भात जी शासकीय निवासस्थानं असतात त्या संदर्भाकरता त्याची अलॉटमेंट करण्याकरता जे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी असते आणि त्याच्यात जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता असतात ते या समितीचे सचिव असतात. तेव्हा या संदर्भातले आपल्याला जर माहिती असेल तर आपण कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे आपण चौकशी करा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात शुक्रवारी, आणि त्या शुक्रवारीच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नांना उत्तरं दिली जातील. येथेच थांबतो. नमस्कार.